मुंबई चर्चगेट येथील रामलाल बगाडिया ट्रस्टच्या वतीने अमित बगाडिया आणि मुंबई महानगरपालिकेतील दानशूर अभियंता प्रशांत बागवे, घ कव्य खात्यातील माजी अधिकारी जानराव जाधव यांच्या सहकार्याने जुनी कुर्ली वसाहत येथील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, वह्या, पेन असेच खाऊचे वाटप करण्यात आले. आपल्या भाषणात गोविंद कामतेकर म्हणाले की एक वेळ सत्ता व संपत्ती आपल्यापासून हिसकावली जाऊ शकते, पण घेतलेलं शिक्षण. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वैभववाडीचे निवासी नायब तहसीलदार दिलीप पाटील, मुख्याध्यापिका रेणुका जोशी, वरवडेकर मॅडम, राजेंद्र कोलते, प्रशांत बागवे यांनी विशेष प्रयत्न केले.
मी गोविंद कामतेकर, सामाजिक कार्यकर्ता, मुक्काम पोस्ट करूळ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. कणकवली तालुक्यातील फोंडाघाट या ठिकाणी जुनी कुर्ली वसाहत, या वसाहतीमध्ये प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शाळा अशा विद्यार्थ्यांना शालोपयोगी वस्तूंचं वाटप करण्यात आलं. स्कूल बॅग, नोटबुक, पेन आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी देणगीदार जे होते ते मुंबईच्या चर्चगेटमधील रामलाल बगाडिया ट्रस्ट आणि मुंबई महानगरपालिकेतील अभियंता श्री प्रशांत बागवे यांच्या देणगीतून हे शालेयोपयोगी साहित्य सुमारे 150 विद्यार्थी विद्यार्थिनींना देण्यात आलं. यावेळेला ग्रामीण भागातील असंख्य कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. त्याचप्रमाणे यावेळेला एवढंच सांगू इच्छितो, देशाची प्रगती होत आहे, पण ही प्रगती होत असताना त्याच्याबद्दल कोणाचं दुमत होणार नाही, पण ग्रामीण भागामध्ये अत्यंत वाईट अवस्था आहे. आजही दुर्गम भागामध्ये 2 ते 5 किलोमीटर ही लहान मुलं चालत येतात शाळेमध्ये आणि शिक्षण घेतात. अत्यंत गरीब असलेल्या शेतकऱ्यांची ही मुलं आहेत. या मुलांना सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि संस्थांनी पुढे आलं पाहिजे मोठ्या प्रमाणामध्ये आणि आपलं योगदान दिलं पाहिजे असं माझं मत आहे. आज रामलाल बगाडिया ट्रस्ट आणि प्रशांत बागवे यांनी ही जी बहुमूल मदत केली त्याबद्दल कुर्ली ग्रामस्थ विकास मंडळाच्या वतीने आणि माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियांच्या वतीने मी अत्यंत आभारी आहे.